Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
तर आज मी तुम्हाला जशी सांगितलेलं एक गोष्ट की जेवण बनवणार होतो.
आज जेवण बनवणार आहे.
मी ॲक्च्युली कालपासूनच बनवणार होतो, पण जरा मी विसरलेलो होतो.
मग काय झालं?
हिने मला आठवण केली, तू ब्लॉगमध्ये सांगितलेलं की मंडेपासून जेवण बनवणार आहे.
काय नाही, तो असंच फेका मारतो.
नाही, पण आतापासून मी हिला बोललो मी आता आता 7 दिवस बनवणार आहे.
आतापासून बनवणार आहे दररोज. <laughs> एक दिवस तर झाला रे बाबा.
एक दिवस गेला तर एक दिवस एक्स्ट्रा करू. 7 आता म्हणजे आजपासून 7 दिवस काम.
नक्की का?
हां.
नक्की.
तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. याच्यानंतरचे 7 दिवसचे चॅलेंज ते
2 दिवस करेल जास्तीत जास्त. हा 7 दिवस बोलतोय, 2 दिवस करणार आहे जास्तीत जास्त.
बघा, मी 7 दिवस करेल. बनवता तर मला जास्त काही येत नाही. मी मला फक्त सांगेल असं का तसं का तसं का, तसं मी जेवण बनवत जाणार आहे. तर ठीक आहे, आपण बघूया मग आता.
काय स्पेशल बनवणार आहे?
आज स्टार्टिंगचं आहे तर खिचडी आणि बटाट्याची भाजी. आपल्याला पहिले किती राईस घ्यावं लागेल दोघांसाठी?
एक वाटी घे.
एक अख्खी वाटी. ठीक आहे. ॲक्च्युली मला काय अंदाज वगैरे ते एवढं माहीत नाही. वाटी आता डाळ घेऊया आहे बघा, ती पण ह्याच्यातच मिक्स करूया. अशी मस्तपैकी मिक्स करा ही.
बस, आता भिजत ठेव जरा. बस, थोडा वेळ भिजत ठेव, मग नंतर तोपर्यंत तू कांदा बिन हे कट करून घे, बटाटा आणि कांदा, टोमॅटो वगैरे.
आपण म्हणजे ह्याची पहिले पण अशी साल काढून घेऊया.
आणि नॉर्मली असं नॉर्मलच जेवण बनवलेलं. आज फर्स्ट टाइम असं जेवण बनवतो, म्हणजे नॉर्मली त्याने काहीतरी फक्त सँडविचच बनवलेलं आहे ना फर्स्ट टाइम तू. अजून त्या आधी पण काहीतरी बनवलेलं ना? आधी काय बनवलेलंस तू? काय बनवलेलंस मला पण आठवत नाही. ब्लॉग काढलेला बा आपण त्याचा.
नाही, मला वाटतं सँडविचच बनवलं.
नाही, सँडविचच्या आधी पण एक ब्लॉग होता बघ.
अरे त्याच्यासोबत फक्त
अंडा बनवलेलंस का? हा, अंडा बनवलेलास ना, अंडा पाव.
अंडा पाव?
हा.
नाही, नाही.
हा, अंडा पाव बनवलेलास ना.
अरे अंडा पाव अजून नाही बनवलं मी अजून.
काय बोलतोस? त्या दिवशी नाही का बनवला आज?
ब्लॉग मध्ये नाही टाकलंय मी.
अरे टाकलाय, दाखवू तुला.
काय माहिती, मला पण आठवत नाही आता.
हा, बनवलाय ब्लॉग अंडा पावचा.
आमलेट पाव.
हा, तेच आमलेट पाव. विसरतो हा लगेच सगळ्या गोष्टी. लक्षात पण नाही की आणि एकदा जेवण पण हे पण बनवलेलं अंडा पाव. तुझ्या घरी कधी बनवलं का जेवण असं आधी जेवण?
मी तर असं फर्स्ट टाइम बनवतो आता.
बरं आहे, पण हा हे सगळं बनवतोय म्हणजे मी कधी घरी नसल्यावर तुला बनवून खाता येईल काय?
ऍक्च्युली मी मला
त्याच्यासाठी शिकतोयस ना तू?
हे कधी कधी जाते हिच्या घरी तर मी उपाशी राहतो मग.
उपाशी राहतो?
मग
बनवतोस ना तू काय ना काय. मला बोलतो मी आज हे बनवलं, राईसमध्ये फोडणीचा भात बनवला,
ते तर नॉर्मल बनवलं. हा, राईस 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 वगैरे बनवतो मी, असं नाही.
अंडा बनवला आणि छिलके काढले बटाट्याचे. छिलके साल.
चालेल,
कसं कापणार?
असं कापू ना.
मध्ये भाग कर पहिले.
ऍक्च्युली ही मला सगळं शिकवत आहे, असं कापायचं तसं का असं घेऊ ना.
नाही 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 नाही, पहिले मग अजून मध्ये नाही नाही, हा असं उभा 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 कट कर, उभा मधोमध मधोमध मधोमध.
ती तव्यातली बनवणार आहे ना तू?
तू बनवणार आहेस मी?
हा म्हणजे ते बस.
तसं नाही, ठीक आहे, बघ तुझ्या पद्धतीने बारीक कट करायचं, एवढं मोठं पण नाही. ठीक आहे चल, सांगते तुला, दे मी दाखवते तुला बटाटे काप कसं काप, पकड, दाखवते ना तुला एक मी, पण तसं नाही कापायचंय, मी तुला दाखवते बोलली तर दाखव.
नाही नाही नाही, राहून दे, समजलं मला. हे बघ ना, एवढं बारीक ना. मग
तसं तू काप. हे बघा मी याला दाखवते आता. हे हा डबल मेहनत करतोय. हे बघ, असं मधून भाग पडायचा असं उभा, आणि मग हे असं साईडने कापायचे. समज में समजलं?
हिने मला शिकवलं.
बघ झालं की नाही?
ठीक आहे, ठीक आहे.
समजला ना? आता कट कर. आता ते पाण्यामध्ये टाक, धुवून दे.
सगळे टाकू ना
हां,
पाण्यामध्ये? काय टाकतो आपण ताकी ते काय काय कशा नाही, पण ते नरम पण होतात ना थोडे.
वॉश होण्यासाठी.
एक असं एक मधून कापला.
हां बस झाले ना? सगळं शिकवणार आता मी हळूहळू याला सगळं.
बरोबर आहे, शिकवलंय.
तुला पण आली पाहिजे ना कुकिंग करता.
येतं मला असं, म्हणजे रोज केलं ना मी तुझ्या भारी भारी जेवण बनवून रोज.
हा ते नुसतं असं बोलतात, सगळेजण बोलतात रे.
बाबा
जेवण बनवायला खूप वेळ लागतो, पण
मला असं
ती पण एक कला आहे जेवण बनवणं, चांगलं जेवण ज्याला येतं ते कला आहे. इझी की नाही बटाटा कापणं? झाले ना पटापट. तू जे करत होता त्याच्यामध्ये खूप टाइम लागला असता. काय करत होता काय माहिती, इकडे तिकडे इकडे तिकडे डबल काम. बटाटा कट करून घेतला आणि आता भात धुवून घे, भात धुवून घे पहिले.
बटाटा कट करून घेतला बरोबर ना असं
पहिले हा टाक, बनवून भात धुवून घेतला. भात पण पाडशील ना हळू.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं याला. बस.
आपल्याला आंघोळ नाही घालायची त्याला पूर्ण.
तुला आवडतं कुकिंग करायला?
हो.
खरं सांग.
कसं असतं आता ना, मी हे सगळं बनवत नाही म्हणून मला आवडतं. आता हे सगळं तू रोज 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 बनवते ना, म्हणून तुला कंटाळा येत असेल.
हा.
बात तो सही है.
आता हे जर गोष्ट मी पण
असं काही नाही, आवडणाऱ्याला दररोज बनवलं तरी आवडतं, असं काही नाही. मला आवडतं, असं काय मला कंटाळा एवढा नाही येत मला कुकिंगचं.
हा, पण आता हे जर मी रोज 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 बनवला ना,
मला आवडतं उलट कुकिंग वगैरे करायला.
वेगळे वेगळे पदार्थ बनवायला हवं.
पण कधीतरी एखाद्या वेळेस कंटाळा येतोच. हा, वेगवेगळे.
पण जर असं वेगळं वेगळं असेल ना तर मजा येते असं.
आणि मेन याच्यासारखं रिव्ह्यू देणारा असेल तर खुशी वाटते बनवायला. बनवते तर हा मला नेहमी रिव्ह्यू देतो, अरे मस्त झालंय, छान झालंय, तर मला खूप आवडतं
नाही, टेस्टी बनवते तशी, तिच्या हाताला चव आहे तसं.
म्हणून मी बनवते. <laughs> मी कशी करते मग एका हातानेच.
असं तुला सवय आहे बाबा.
असं प्रत्येक गोष्ट हा सवय बोलून मोकळा होतो. तुला सवय, तुला सवय. सवय कोणालाच नसते, सगळं करायला लागतं, पण काय करणार.
आता हळूहळू मला बनवायची सवय.
तू विचारत होता पाण्यात का ठेवतात बटाटे?
हम्म.
हे असे बाहेर ठेवले ना ते काळे पडतात, म्हणून ते पाण्यात ठेवायला लागतात. ते बाहेर ठेवले की काळे पडतात. असं
लायटर कुठे गेला?
शेंगदाणे पण काढून घे. हे बघा, 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, ते कुटकुट करायचे आता.
एकदम बारीक करू?
एकदम बारीक म्हणजे ते चुरा होईल तसं. हा झालं, बस बस बस, पेस्ट नाही करायचं आपल्याला.
बस.
हा, गॅस चालू कर आता.
टाकू?
गॅस चालू कर आधी. लक्ष ठेवायचं, हे पडलं ना वाट लागेल पायावर. लक्ष ठेवायचं आपण काय कुठे काय करतोय.
टाकू?
गॅस मोठा ठेवला ना?
हो.
ठीक आहे, टाक.
आपण ह्याच्यात ते लसूण सगळे टाकू ह्याच्यात.
लसूण टाकले आहेत बघा. हा, मिरच्या पण टाक.
मिरच्या टाकू?
हा, मिरच्या टाक.
मिरच्या टाकून घेऊया. आणि मिक्स करायला चमचा
घे ना चमचा मग. आणि कढीपत्ता पण टाक ना. पहिले मिरच्या टाकून मिक्स करायला चमचा घे पटकन.
हा घेऊ?
तो नाही नाही नाही, तो नाही, झारावाला चमचा हा बघ. मिक्स कर. हा, कढीपत्ता चांगला असतो. आता मिक्स कर.
शेंगदाणे टाकू का?
हा, शेंगदाणे विसरलोच आपण.
हा,
देवा, शेंगदाणे विसरलो. टाक. बरं झालं ना आठवलं, नाही तर ते राहिलंच असतं. मेन इन्ग्रेडियंट
मला माहिती होतं शेंगदाणे टाकायचे आहेत पण
माहिती होतं तुला, मग सांगितलं नाही, मी विसरली. टाकायचं स्टार्टिंगला. हा ठीक आहे, चल आता टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. मिक्स कर आता. शेंगदाणे टाकायला मी विसरली, याला आठवण होती पण आणि सांगितलं पण नाही. पण ठीक आहे, नशीब याला आठवलं तरी, नाही तर मग वाट लागली असती त्याला.
एकदा शेंगदाणे खायला लागला.
नाही, मेन इन्ग्रेडियंट हाच आहे शेंगदाणे. जी आपण खिचडी बनवतो ना ॲक्च्युली ती आमच्या घरी बनवायची आहे, माझी मम्मी बनवायची, तर सगळ्यांना म्हणजे आमच्या घरी जे जे पण आहेत त्यांना सगळ्यांना खूप आवडते ही अशा टाईपची खिचडी. याला पण आवडायला लागली नंतर मी बनवायला लागली ते तर काय.
मला खिचडी आणि डाळ खिचडी हे सगळं मला खूप आवडतं.
मी काय बोलते, तू काय बोलतोयस? तुला ही वाली खिचडी आवडते की नाही मी हे विचारते ना तुला.
आवडते, ही पण आवडते, ती पण आवडते.
ती पण कुठली?
ती दाल खिचडी.
अच्छा, पण इकडे विषय या खिचडीचा चालू आहे ना राजा. मस्त लागते ही खिचडी, तुम्ही सुद्धा ट्राय करा. आमच्या घरी तर खूप सगळ्यांना आवडते. म्हणजे हळद आणि हिंग आपल्या थोडंसं टाकायचं.
एवढं
हा बस बस बस, हिंग टाकून हा मिक्स कर.
मसाला नाही टाकायचा?
मसाला टाकायचा, मिरच्या टाकायचा आपण.
तिखट मसाला टाकू ना थोडासा.
तिखट नाही बनवायचं, प्रत्येक ह्याच्यात मसाला नाही टाकत, जरा वेगळं खाऊन बघायचं, नुसता मसाला मसाला काय नाही.
अरे मग थोडं लाल लाल व्हायला पाहिजे ना.
अशा टाईपची ही माझी खिचडी अशीच बनते, त्याच्यामध्ये काय मसाला बिसाला नाही. मिरच्या टाकल्यात
फक्त हळद टाकायचे.
हा. घे चल भात घे, टाक भात. भात टाकूया आपण आता. हे साईडला घे जरा.
खडा असं टाकू ना?
हा भात टाक. थांब, ते चमचाच खाली ठेव, चमचा खाली ठेव, पडेल ते चमचा.
नाही नाही.
चटका लागेल हळू. चटके लागतात की नाही सोनू? चेहरा बघायचा.
थोडं थोडं.
आता हसतोय मुद्दाम.
आता नेक्स्ट टाइम तू नसशील ना तेव्हा पण बनवणार मी.
बनव. तेच म्हणून तुला शिकवून ठेवते ना मी, मी नसते तर कधी बनवून खाशील. काय नाही, इझी आहे, एवढं काय हार्ड नाही आहे.
हा.
सो मिक्स कर आता. चटका लागेल ना हळू.
ते असं वाटतं पकडायला जावं.
पातेलं वन साईडला गेलंय. हे घे ना, कापड घे ना. देऊ का? वन साईड गेलं ते. हा
पाणी टाकायचंय.
हा टाकायचंय पाणी. मिक्स केलं, आता टाक पाणी.
हम्म.
पाणी टाका त्याच्यात. 3 ग्लास पाणी टाक.
3 ग्लास.
हा 3 ग्लास घे, बरोबर. ठसका लागलाय. पटकन टाक. हे असं काय ज्याला पण आपण अर्पित नाही करत.
बाजू बाजूला लागलं.
अजून थोडंसं लागेल मला वाटतं.
नाही नाही, बस झालं.
नाही लागतं, शिजत नाही ते, लागेल थोडंसं अजून.
थोड्या वेळाने परत टाकू ना.
ठीक आहे, बोलतोय हा. नाही बघ, मी तुला 100% सांगते लागेल. ठीक आहे, मोठा गॅस कर आणि मीठ पण ऍड कर थोडं त्याच्यात. मोठा गॅस करूया.
हा, मेन तर मिठाचा अंदाज माहित नाही मला एवढं.
मीठ टाक, बस झालं. त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय म्हणून माझा कॅमेरा अँगल पण असं हे होतंय, because मी तिकडे बघते, चुकी नको व्हायला याच्याकडनं म्हणून.
किती टाकू मीठ?
मीठ एवढं नाही, एवढं नाही. हा बस टाक.
एवढं?
अजून थोडं लागेल, टाक.
मीठ कमी पडलं तरी चालेल.
अजून थोडं लागेल. नाही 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 नाही, थोडं लागेल.
जास्त नको. हा.
लागेल थोडं.
बस बस झालं एवढं, बस.
<laughs> काय आहे, चटकी चटकी भर काय घाबरतोय तू? त्याला वाटतं मीठ जास्त पडेल. बस बस बस, एवढूस घेतोय बघा, एवढं एवढूस घेतोय आणि बस बस. ठीक आहे.
मला खारट आपण वरतून मीठ टाकू शकतो, पण एकदा खारट झालं ना मग खायची इच्छा नाही होणार मग.
टेस्ट करून बघ ना, कर टेस्ट, घे थोडं.
ते असं कच्चा?
कर ना, काही नाही, कच्चं नाही लागत ते. बघ ते थोडं पाणी घेऊन बघ, येते म्हणजे बरोबर मीठ आहे का बघ. घ्या हातात पाणी, नको ते सारखं सारखं सांगितलं तरी तेच. घे पिऊन बघ, लागतंय मीठ?
माहित नाही.
दाखव मला. काय याला समजत नाही, खातो एवढं तरी काय समजत नाही. मला चटकी नको देऊ.
मला वाटतं नाही मीठ असं वाटतं.
थोडंसंच दे.
अरे नाही आहे, नाही.
चटके लागतायत मला. नाहीये काय नाहीये? <laughs> सांगते ना नाही मीठ गेलंय, सांगते याला तरी ऐकत नाही, एवढं एवढंसं टाकतोय.
अरे ते मिक्स नाही झालं ना अजून.
मिक्स नाही ना, नाहीच पडले त्यात. मिठाला का मिक्स व्हायला टाइम लागणार आहे? एकदा फिरवलं की झालं मीठ मिक्स. मीठ नाहीच आहे त्याच्यात.
मग एवढं एवढं टाकतो शेवट.
अजून थोडं घे ना राजा.
बस.
हा घे, टाक. पडतोय नुसतं, त्याला वाटतं जास्त मीठ पडेल, जास्त मीठ पडेल.
मला मीठ आवडतच नाही जास्त.
मीठ कोणालाच आवडत नाही, मीठ चवीला पण मिठाशिवाय भाजी बनते का?
मला चालेल.
मिठाशिवाय भाजीला चवच नसते.
विदाऊट मीठ, विदाऊट मीठ मला चालेल.
तुला चालेल? ठीक आहे, नेक्स्ट टाइम तुला विदाऊट मीठची भाजी बनवून देते. <laughs> मीठ टाकलंस तर लक्षात ठेव फक्त.
थोडस जायचे.
हा आता कशाला, मी विदाऊट मीठ चालेल ना तुला? बघा हा नुसता अशा मोठ्या मोठ्या ना फेका मारतो बस. <laughs> साईडला घे आणि भाजी बनवायला घे आता दुसरीकडे.
ह्याला झाकून बिकून काय नाही ठेवायचं का?
नाही, त्याच्यामध्ये पाणी लागणार आहे, मी तुला सांगते ना. सो हे बघा इथे यांनी टमाटा कट केलाय, आता कांदा कट कट हा चालेल.
कसं घेऊ? असा बारीक कापू का?
हा बारीक बारीक म्हणजे एवढं पण बारीक नाही हा, मीडियम.
मग
मी कशी कापते माहिती आहे ना, तसं काप. बघ खिचडी, खिचडी बघ.
हम्म हम्म.
बघ ना, काय बघ. हा बघ बघ.
जोकच झाला बाबा. खिचडी बघ म्हणजे त्याला बोले बघ शिजलाय का काय बघतो आणि हम्म. म्हणजे बघितलं फक्त त्याने.
मला वाटलं तू बघ म्हणजे बघ बोलते.
बघ म्हणजे ती बघ शिजलाय का भात किंवा पाणी ऍड करायचंय का. थोडस एक दाणा खाऊन बघ भाताचा, एक दाणा खाऊन बघ भाताचा. हा शिजलाय का बघ, असं बघायचं, चेक करायचं शिजलाय.
नाही.
मग तुला बोलली ना अजून पाणी लागेल त्याला, पाणी टाक. ते दिसतंच आहे असं मला ते कच्चं, म्हणून मला वाटलंच पाणी टाकायला लागेल. अजून टाक, अजून. बस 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 बस. आता शिजेल ते, आता काही नाही. बस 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 बस.
बस.
कट करून घेऊ आपण. मला कट. आता अद्रक लसूण पेस्ट पण घे लागेल.
पेस्ट लागेल. थोडंसं पाणी पिऊन घेऊया.
पाणी पिते की बॉटल दाखवायचे तुला?
सही पकडे हैं.
बघायची बॉटल
मित्रांनी दिलेली. या प्रोटीन बिटीन देत नाही मी, पण अशी
छान आहे, पण बॉटल म्हणजे एक प्यायला पण मजा येते ना पाणी,
बॉटलमध्ये पाणी प्यायला जरा.
मस्त वाटतं. मेन पाणी प्यायची इच्छा होते. असेल बघ थोडासा भात खाऊन.
तू खा बाबा, मला नाही सांगत ते.
अरे बनवतोय तू आणि मी खा.
तू बघ ना, पण ते कच्च
ठीक आहे, दे मला एक भात.
तुझं नंतर काय झालं तर.
थांबा मी टेस्ट करते. हा शिजलाय आता, प्रॉपर शिजलाय भात. बारीक कर गॅस.
वा,
झाले आपली खिचडी.
ऐक ना,
गॅस कधी पण बारीक करून लावायचा. भात झालाय का बघ.
हो आता भात
झालाय मला वाटतं, ओपन कर.
गरम आहे.
कपड घे, कपड. झालाय,
हो वाटतं.
बंद कर माझा.
तू बघ एकदा.
अप्रुव्हल पाहिजे काय माझं?
बघ.
हे बघ असा कपडा घ्यायचा.
असं पाडायचं.
काय तू पण. झाला आपला भात. आता आपण भाजी बनवून घेऊया.
पहिलं गॅस चालू करतो.
आपण नाही, आता माझा नवरा भाजी बनवतोय. गॅस आधी तेल टाक, तेल.
तेल टाकू? तेल कुठे टाकलं तू? हे किती टाकू तेल?
हा 2 चमचे पूर्ण भरून घ्यायचे 2 चमचे म्हणजे. बस
कांदा.
थांब जरा, तेल गरम झालं. मसाल्याचा डब्बा घे. हे आधी बटाटे हे कर, याच्यामध्ये टाक आणि पाणी काढ.
काय?
ठेव असंच. चला आता इथे तेल गरम झालं तर जिरं टाक त्याच्यात.
जिरं किती टाकायचं?
एक चमचा.
अक्का?
थोडंसं घे, अजून कमी कर. हां बस टाक. हां बस बस बस, राई नाही टाकायची बस.
राय? का राय पण टाकू ना, थोडीशी टाकू का?
राई नाही टाकायची, नाही टाकत, नाही टाक, त्याच्यामध्ये नाही टाकत.
मसाला?
थांब, ते तसंच ठेव. आता कांदा टाक, ते ठेव खाली. थांब, ते उकळ, मोठा गॅस कर थोडा. घाई लागले त्याला. कांदा टाकू का पटकन हे टाकू का?
ह्याला चमचा
वेगळा घे घे, मिक्स कर आता.
काय मिक्स करू? जिरं.
बघ आणि लक्ष नाही बोलतो, काय करू मी?
अरे तू मी का आता जिरं टाकलंय ना फक्त.
माझं लक्ष इथे ठेवायला लागतं ना मला. कमी कर गॅस, मोठा वाफा निघतायत. टाक आता कांदा.
कांदा टाकू
हा टाक, सगळं टाक. असं कांदा नाही टाकायचा, असं ते घेऊन पूर्ण टाकायचं. आता मिक्स कर.
आणि
आवडते का कुकिंग करायला?
एकदम भारी. मला तर मजा येते.
ठीक आहे, भारी वाटतं ना. आता नेक्स्ट टाइम यालाच बनवायला लावू आता. बनवशील ना नेक्स्ट टाइम तुला मी न सांगता?
7 दिवस कंटिन्यू आता मी खिचडी बनव.
नाही, मी तुला न सांगता बनवशील की नाही खिचडी आणि भात?
हा पहिले मला प्रॉपर होऊन दे ना.
प्रॉपर कधी होशील? एकदाच शिकतो आणि एकदाच बनवायला पाहिजे प्रॉपर. काय त्याच्यात
एक महिन्याच्या ट्रेनिंग पिरियड वरती आता.
ट्रेनिंग, याच्यात कसली ट्रेनिंग विनिंग नसते. एकदाच शिकला आणि नेक्स्ट टाइम आपण बनवायचा आपलं.
कांदा टाकू का? सॉरी, टोमॅटो.
आणि तुला अडलंच ना, थांब थांब, ते नाही टाकायचं.
मग
अद्रक लसूण पेस्ट टाक.
पेस्ट कुठे
तुला पाठीमागे. मी काय बोलवती, एकदा जर अडलं ना आपला ब्लॉग बनवायचा बघायचा आणि मग बनवायचं तसंच.
टाकू?
हां टाक,
किती टाकू?
अजून टाक, अजून बस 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 बस. अँटी क्लॉकवाईज फिरव, क्लॉकवाईज.
हाताला चटके बसतात.
हां चटके किती बसतात. बस झाला, आता टोमॅटो टाकून दे. कांदा जळत आलाय. टोमॅटो टाक पटकन,
असे चटके बसतात ना.
पटकन टाका, ते जळत आहे कारण खाली. मिक्स कर.
पहिले हा घे या कॉर्नरचा मसाला.
हा वाला.
हा, एक चमचा घे पूर्ण भरून. पूर्ण भरून घेतला.
अजून घे ना.
हा, आता रेड चिली पण घे.
रेड चिली पण आहे.
आता हळद घे.
हळद पण आहे.
नाही, थोडीशी घे. बस बस बस. आता धना पावडर पण घे.
ही?
धना आणि जिरा पावडर घे.
एक चमचा.
हा, ठीक आहे, आता मिक्स कर. बस बस, ते गरम मसाला तो नाही टाकायचा त्याला.
थोडं टाकून
सगळंच टाकायचं आहे आता, सगळंच. मला सांगतो नेहमी, मी बनवतो ना, सगळं टाकतो मी सगळं.
हा, मी तर सगळे जे मसाले भेटतात ते टाकून टाकतो. टेस्ट अजून किती भारी येते माहिती आहे का त्याच्याने? तुला काय माहिती आहे तुला?
हो, मला काहीच माहिती नाही रे.
तू नसते ना तर मी तर मॅगी मसाला, पावभाजी मसाला, मटन मसाला, चिकन मसाला सगळं टाकून देतो. चला.
ठीक आहे, चल आता बटाटे ऍड कर, ऍड कर.
टाकू?
मिक्स कर. पाणी पण ऍड करायचं का? मीठ ऍड कर. चल आता.
तू माझ्या हाताचं कधी जेवली नाही ना?
मीठ
पण प्रॉपर माझ्या हाताला चव आहे माझ्या.
आता जेवेल ना.
<laughs> तुला मजाक वाटते का तुला?
देखो, असं सगळ्यांनाच वाटतं रे सनी. त्या दिवशीच तुला बोलले ना मी, सगळ्यांना वाटतं आपण छान जेवण बनवतो.
काय? नाही, मी छान बनवतो.
चल आता बस कर, बटाटे तोडशील की काय आता? बस झालं, मिक्स झालं ते.
आता काय?
आता मग थोडंसं मीठ ऍड कर, मग ठेवून देऊया आपण. मीठ ऍड कर
मीठ किती टाकू?
अर्धा चमचा
बस.
टाक, अजून थोडंसं. बस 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 बस. मिक्स कर. आणि आता पाणी टाकायचं आपल्याला एक ग्लास. तो एक कॉर्नरला बटाटा का ठेवला, त्याला मसाले लावलंच नाही.
मस्त झालेली भाजी.
हा, आता त्याच्यामध्ये पाणी टाक शिजायला.
किती पाणी टाकू?
एक ग्लास पूर्ण भरून टाक. 1 ते 1.5 ग्लास पाणी लागणार आहे.
पण हा जो कॉम्बिनेशन आहे ना, हा हिचा, ह्या बायकोचा कॉम्बिनेशन आहे ना, हा खिचडी भात प्लस बटाटा सही आहे. तुम्ही पण कधी एकदा खा.
त्याला खूप आवडला. मी फर्स्ट टाइम खाऊ घातलेलं त्याला, तेव्हा मला बोलला मस्त कॉम्बिनेशन हे.
ए बघ.
पुन्हा टाक. खिचडी भात प्लस बटाट्याची भाजी. तुम्ही सुद्धा ट्राय करा. माझी मम्मी बनवायची घरी हे कॉम्बिनेशन, सगळ्यांना आवडतं आमच्या घरात. मला सुद्धा आवडायला लागला आता.
हा कॉम्बिनेशन एकदम सही आहे.
मस्त लागतो तो, टेस्टी. मीठ एकदा चव घेऊन बघ, मीठ वगैरे आहे का बरोबर.
टेस्ट
बस बस बस, चव घे फक्त आता आणि चव घे.
मीठ आहे ना बरोबर?
बाबा चटका बसला,
चटकी बसतात. थोडा बारीकच गॅस कर, बारीक कर आता गॅस.
ह्याचा चटका बसला. आता पाऊस येतोय
बघा
मस्त, पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्त पैकी. आता गरम गरम मस्त आपण जेवून घेऊया. आता आज मी बनवलंय जेवण माझ्या इकडे बनवलं आहे. आपण चला भाजी, मला असं वाटतं भाजी शिजलेली आहे, एकदम शिजलेली आहे, मस्त झाली आहे.
बघा भाजी शिजली आहे,
तर तुम्ही हे दोघांचं कॉम्बिनेशन असं वरच्या वर जरी तुम्ही बघितलं ना तुम्ही बघा, भात प्लस बटाट्याची भाजी, कॉम्बिनेशन एक नंबर आहे.
मस्त दिसतंय, टेस्टी.
चला
मस्त झालंय. बस बस बस, अजून त्यामध्ये रसा ठेवायचा आपल्याला. बस कर, बंद कर सनी.
बंद करू.
हा बंद कर, रस्सा नाही राहणार, नुसती भाजी राहील. चला.
चला मग आता गॅस आपण बंद केलेला आहे. तशा आपण आता भाजी वगैरे सगळं बाहेर घेऊन जाऊया, मस्त गरम गरम जेवून घेऊया आपण. चल घेऊ मी जेवायला.
चल की
चल मग तू बस तिथे आराम कर, मी येतो.
मस्त मी आराम करते. हा घेऊन येतोय. <laughs> आज माझा आरामाचा दिवस आहे.
आज ही माझा ब्लॉग शूट करणार आहे. तिचा फक्त एकच काम आहे, ब्लॉग शूट करायचा.
हा त्याच्या जागी मी आहे आज शूट करायला. हो
ठीक आहे, सगळं सामान घेऊन येऊया.
भात पण आणलाय.
भात पण आणलेला आहे बाबा.
सो इथून पण तुम्ही बघा, मस्त आहे एकदम. भात आणि बटाट्याची भाजी, कॉम्बिनेशन एकदम भारी आहे हे, जाम भारी. ताटं घेतले त्याने. आज मला फक्त राणीसारखं बसायचंय.
थांब, पहिला घास मी माझ्या हाताने तुला भरवणार. थांब, पाण्याची बॉटल घेऊया. मी जेवताना मला पाणी तर लागतंच.
त्याला
चला तर आज इथं ताट मी वाढतोय मस्त
<laughs> नेहमी मी वाढते, आज हा वाढणार आहे.
आपण मस्त जेवण घेऊया. झणझणीत तर नाही आहे,
झणझणीत आहे ना.
झणझणीत भाजी आहे. ह्याच्यासोबत ना मिरचीचा ठेचा बिचा पाहिजे.
हा मी तेच बोलणार होते आता. ठेचा ठेचा अजून भारी लागतो भातासोबत. बस बस, मला बस झालं, बस बस, तुला घे.
अर्धी अर्धी अशी भाजी भरायची, अर्धे हे भरायचे.
तुला घे.
थांब ना पहिले आपण, हा मी पण घेतो.
हा डबल डबल कशाला. ठीक आहे, भाजी घेऊया.
चला आता आपण घेऊया भाजी.
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे बघूनच किती मस्त वाटतंय. शेप बनलाय तो आज, मस्त वाटतंय पण. बस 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 बस, तुला घे आता.
ही भाजी आजच्या आजच संपवायची आपल्याला.
बघा किती वाढून ठेवलंय मला.
हॉटेलमध्ये बघितलं का प्लेट सजवताना?
ठीक आहे, मग चला आता आपण पहिला घास आपण माझ्या बायकोला भरूया, कारण की हिने मला जेवण शिकवलंय आज सगळं, मला प्रॉपर एकदम सगळं शिकवलंय.
शिकवलं.
जरा घास छोटा घेतो कारण की गरम आहे.
गरम आहे.
गरम गरम आहे म्हणून जरा घास छोटा घेतो. फक्त टेस्ट बघ कशी लागते. चला, कशी वाटली टेस्ट?
छान झालंय.
मस्त आहे. माझ्या हाताला टेस्ट आहे की नाही?
मीठ कमी पण.
कशात?
दोन्ही ह्याच्यात.
मीठ कमी, मीठ कमी असेल चालेल आपल्याला.
पण टेस्टला भारी झालंय. तू खाऊन बघ, तुला मीठ कमी लागतंय का?
ठीक आहे, आता आपण एक घास आपण खाऊ.
जाऊ दे, तसं पण तुला मीठ आवडत नाही ना. तू बोललो मी विदाऊट मीठ पण खाऊ शकतो.
हा, बरोबर आहे.
मला थोडं कमी लागते. तुला कसं वाटलं पण तू बनवलेलं जेवण?
एक नंबर. फर्स्ट टाइम मी बनवलंय. हिने मला मदत केली, पण बनवलं मी स्वतःच्या हाताने.
किती तारीफ करतोय बघा स्वतःची.
कारण मला मस्त वाटलं स्वतःच्या हाताचं जेवण. तर ही गेली तर मला काही टेन्शन नाही.
आता बनवून खायचा तू असं.
10-15 दिवस गेले तरी काय मला टेन्शन नाही.
दररोज खिचडी भात खाशील?
हा, मला आवडतो. नाही नाही, दररोज
तू बोललास ना 10-15 दिवस गेले तरी मी दररोज बनवेन.
म्हणजे एक आता उद्या दुसरं काहीतरी शिकेन, उद्या पण बनवून देईन मी.
हा,
असं जो पण मी आता जरा 2-3 दिवस हिला मी आराम देणार आहे, असं जरा विचार चालू माझा.
विचार चालू आहे काय? मागच्या ब्लॉग मध्ये तू बोललास होता ना म्हणून.
हा नाही, आणि हिला जरा आराम पण देणार, कारण की ही खूप मेहनत करते.
काय माझी तारीफ, तुझी तारीफ, माझी तारीफ. बिचारा.
ब्लॉग चालू आहे म्हणून तारीफ करावं लागतं, नाही तर आम्ही फायटिंग फायटिंग चालू असते आमचे.
हो.
चला मग ठीक आहे, आपण मग ब्लॉग इथे एंड करूया. ठीक आहे, चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ठीक आहे, चला बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.